नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण महाशिवरात्री स्पेशल अशी गोड साबुदाणा खिचडी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी एक वाटी साबुदाणा गाळून निवडून पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून सहा ते सात तासापूर्वी भिजवून घेतला आहे. एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याची कूट, अर्धी वाटी गूळ बारीक करून घेतला आहे. थोडे साजूक तूप, पाव चमचा सुंठ पावडर, थोडी जायफळ पावडर, तीन लवंगा, चार ते पाच बदामाचे काप घेतले आहे. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता आपण साजूक तूप टाकून घेऊ. हे साजूक तूप मी घरीच बनवले आहे. या तुपाचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच, आपण बघू शकता. तापलेल्या तुपात मी बदामाचे काप टाकते. तुपात आपण आता बदामाचे काप परतून घेऊ. काप काढून घेते मी. तापलेल्या तुपात मी लवंगा टाकते, साबुदाणा टाकते भिजवलेला. साबुदाणा छान भिजला आहे, मस्त मऊ अगदी. असाच साबुदाणा भिजवायचा, गोड असो का तिखट असो खिचडी आपण असाच भिजवायचा. साबुदाणा छान परतून घेऊ आपण तुपात. साबुदाणा परतून झाला आहे. मी आता त्यात दाण्याचं कूट टाकून घेते आहे. तर हे दोन्ही आपण छान मिक्स करून घेऊ. साबुदाणा व दाण्याची कूट तुपात छान परतून झाले आहे. त्यावर आता मी झाकण ठेवते आहे. झाकण ठेवून आपण दोन ते तीन मिनटं छान वाफ भरून घेऊ. दोन दोन ते तीन मिनटं झाली आहेत. आपण आता साबुदाणा बघून घेऊ. छान वाफ भरली मस्त. आपण परतून घेऊ अजून. आता आपण गूळ टाकून घेऊ. छान मिक्स करून घेऊ आता.
सुंठ पावडर टाकते. सुंठ पावडरमुळे साबुदाण्याची खिचडी खूप छान लागते, गोड साबुदाण्याची. महाशिवरात्रीचा उपवास, चतुर्थी किंवा श्रावणी सोमवार या दिवशी आपण बऱ्याच वेळा तिखट मीठ खात नाही, त्यावेळी असा गोड साबुदाणा आपल्याला करता येतो. साबुदाणा आपण छान परतून घेऊ आता, गूळ आणि दाण्याचं कूट वगैरे सगळं. आता आपण यावर काही झाकण ठेवायचं नाही आहे, असंच परतवून घेऊ. जायफळ पावडर टाकते. साबुदाण्याची गोड खिचडी छान तयार झाली आहे. मी आता गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये काढून घेते.
छान गरमागरम गोड साबुदाणा छान गरमागरम गोड sabudana khichdi तयार झाली आहे. दह्यासोबत खाल्ल्यास खूप छान लागते. प्रवासात न्यायलाही सोयीची होते. तर मग आपण पण अशा पद्धतीने साबुदाणा गोड खिचडी घरी नक्की करून बघा. आपणा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.